ते दंड माफ करावा आणि जर असं निर्णय परत महासंघातर्फे
विलंब शुल्क घेण्यास सुरुवात केली. परिणामी वाहन चालकामध्ये फार मोठी.
संघटना संयुक्त महासंघातर्फे आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे, ज्याचा विषय असा होता की माननीय परिवहन मंत्रालयातर्फे जे जी आर पास करण्यात आलं होतं दोन हजार सोळा साली, त्या जी आरला स्टे म्हणून जनहित याचिका दाखल केली होती. त्या याचिकेची सुनावणी चार एप्रिल दोन हजार चोवीसला माननीय उच्च न्यायालय जे निर्णय जी आर होता दोन हजार सोळाचा ते लागू करण्यात आला. चालकांतर्फे एकच मागणी आहे की जो जो दिनांक सतरा परिवहन आयुक्तांकडून निघालेला आहे त्या तारखेपासून सर्व चालकांना विलंब आकार म्हणून मागील दंड पुन्हा त्यांना परत करावा आणि ते माफ करावा अशी आमची विनंती आहे. आणि यामध्ये एकच असा प्रश्न निर्माण होतो, ह्या दंडमध्ये चूक कुणाची होती की परिवहन कार्यालयाने दंड घेतला नाही किंवा चालक बांधवांनी दंड भरला नाही, ते दंड माफ करावा. आणि जर असं निर्णय परत महासंघातर्फे एक मोठा जन आंदोलन आणि या ठिकाणी करणार आहोत आणि सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि सर्व जिल्हाधिकारी यांना मिळून प्रशासकीय विभागाला सांग सांगू इच्छितो की आपण आप
राज्य परिवहन प्राधिकरणानं या ठिकाणी केंद्रीय मोटर वाहन कायद्याचा आधार घेऊन या वाहनाच्या पासिंगवर विलंब शुल्काची आकारणी केली होती. त्या विलंब शुल्कास माननीय उच्च न्यायालयाने स्थगिती दिली असल्यामुळे दोन हजार सतरा साली तेव्हापासून आजपर्यंत या विलंब शुल्क शुल्काची आकारणी केली नाही. माननीय उच्च न्यायालय याचिका झाल्यानंतर या कार्यालयानं या ठिकाणी विलंब शुल्काची आकारणी केली आणि विलंब शुल्क ज्या दिवशी याचना निघाली तेव्हापासूनचा विलंब शुल्क घेण्यास सुरुवात केली आहे. परिणामी वाहन चालकामध्ये फार भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आमच्या माहितीनुसार काही वाहन चालकांना ऐंशी हजार तर लाख रुपये इतका दंड विलंब या ठिकाणी विलंब शुल्क या ठिकाणी द्यावा लागलेला आहे. परिस्थिती अतिशय गंभीर आहे. अशा परिस्थितीमध्ये माननीय परिवहन आयुक्ताच्या परिपत्रकानुसार कुठलाही विलंब शुल्क पूर्वलक्षी प्रभावाने घेण्याचं प्रयोजन नसताना हे कार्यालय या ठिकाणी पूर्वलक्षी प्रभावानं दंडाची वसुली करत आहे. हे अतिशय बेकायदेशीर और निषेध आहे. याचा मी तमाम रिक्षा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो आणि आज आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे शासनाकडे व प्रशासनाकडे की या विलंब शुल्काबाबत तातडीनं निर्णय घेण्यात यावा. विलंब शुल्काची अधिसूचना ज्या ठिकाणी निघाली आहे तेव्हापासूनचा दंड न घेता ज्या ठिकाणी परिपत्रक काढलं आहे त्या तारखेपासूनचा दंड आकारावा व मागील दंड जे वाहनांना केलेला आहे तो दंड परत द्यावा अशी मागणी या निमित्तानं.